आपण नामदार उदय सामंत साहेब यांचं स्वागत करावं.
येणार नाही कारण आता नाचायचं आहे, त्याच्यामुळं तुमच्या नाचण्याच्या आणि अवधूतच्या गाण्यामध्ये आम्ही येणार नाही. पण आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी अवधूत गुप्तेला मनापासून धन्यवाद देईन की खऱ्या अर्थानं मराठी बाणा आणि मराठी पण टिकवण्याचं काम हे अवधूतनं फक्त महाराष्ट्रामध्ये केलं नाही, तर महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन आणि परदेशामध्ये देखील जाऊन मराठी पण काय आहे हे दाखवणारा पहिला संगीतकार जर कोण असेल तर तो अवधूत गुप्ते याचा आपल्या सगळ्यांना मनापासून अभिमान आणि गर्व आहे. आम्हाला देखील सगळ्यांना वाटतं की पहिल्या गाण्यापासून यावं, इंटरव्हलपर्यंत बाकी सगळी गाणी ऐकावी आणि आम्ही देखील नाचावं. मग असे एक गाणं अतिशय चांगलं अवधूतनं या ठिकाणी म्हटलं आणि खऱ्या अर्थानं ते आजच्या परिस्थितीवर आहे की काय, सत्य घटनेवर आधारित आहे की काय असं आम्हाला सगळ्यांना वाटायला लागलं. कोणता झेंडा घेऊ हाती, आज कोणी कुठचा झेंडा हातात घेतलाय तो मला सगळ्यांना माहिती आहे, पण आम्ही त्याच्यामध्ये भाग्यवान निघालो की आम्ही सोळा महिन्यापूर्वीच झेंडा हातात घेतलेला आहे. पण मला सरकारला देखील धन्यवाद दिले पाहिजेत. आज खरं तर आम्हाला हे कार्यक्रम पंधरा सोळा वीस तारखेपर्यंत संपवायचे होते, आचारसंहिता कधी लागू शकते म्हणून कदाचित अवधूतजी घाईघाईने कार्यक्रम झाले असतील, परंतु महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सरकारनं सांस्कृतिक महाराष्ट्राची चळवळ ही कानाकोपऱ्यापर्यंत पोचावी म्हणून महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे सांस्कृतिक महोत्सव आयोजित केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात फेवरेट आणि मागणी असलेला कार्यक्रम म्हणजे अवधूत गुप्तेंचा आहे. हे देखील मनापासून आपल्याला सांगितलं पाहिजे, कारण सकाळी मी तर अवधूत गुप्तेंबरोबर भांडत होतो मगाशी की तेवीस तारीख तुम्ही देत नाही, पंचवीस तारीख देत नाही, लोकांची मागणी आहे, सरकारनं कार्यक्रम घेतले, त्याच्यामध्ये तुम्हाला यावं अशी सगळ्यांची इच्छा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यांनी मराठी ही अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रेझेंट केली ते सगळेच कलाकार आजपासून पाच दिवस या अलिबागमध्ये येणार आहेत. त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद आपण द्यावा एवढीच विनंती करतो. पुन्हा अवधूत आणि त्याच्या सर्व संचाचं अलिबागमध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि स्थानिक आमदार म्हणून दळवी साहेब.
सारेगामामध्ये मुग्धा वैशंपायन आली आणि त्याच्यानंतर आमचे जास्त घनिष्ठ ऋणानुबंध जुडले गेले आणि मी खरोखर तेव्हापासून अलिबागला येत राहिलो, अलिबागचा झालो. विशेष करून सन्मानला आमचे म्हात्रे साहेबांचा सन्मान हे म्हणजे आम्हाला दर दोन तीन महिन्यांनी आठवण येते की आता आपण बरेच दिवसात चांगलं जेवलेलं नाही, चांगली मासळी खाल्लेली नाही. आम्ही तिकडनंच येतो, डायरेक्ट इकडे दोन दिवस राहतो, फक्त खातो आणि परत जातो. असा अलिबागचा बीच, असा अलिबागचा सगळा पाहुणचार, असा अभि अलिबागचा असा सुरेल ऑडियन्स. अलिबाग म्हणजे मला असं वाटतं की अक्षरशः कोकणचं प्रवेशद्वार. इथपासनं मी मागच्याच वर्षी एक, एक टूर केली की पार अलिबागपासनं मालवणपर्यंत मधला जो एन एच सतरा आहे त्याला पण हात न लावता खालनं जायचं, म्हणजे समुद्राच्या कडेकडेनी कडेकडेनी. आणि हे जे कोकणचं सौंदर्य आहे त्याची सुरुवातच अलिबागपासनं होते. आणि असं हे सुंदर अलिबाग आज मला इथे कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल मी शासनाचे, कारण शासनाचा कार्यक्रम आहे, त्या शासनाचे खूप खूप आभार मानतो. Thank you so much.
माननीय आमदार साहेब यांच्या व डी सी विभाग नियंत्रक साहेब यांच्यात चर्चा झाल्यानुसार आज उपोषण मागं घेण्याबाबत बोलणं झालेलं आहे. सदर दोन दिवसात विभाग नियंत्रक साहेब, आमदार साहेब चर्चा करून या उपोषणाबाबत मार्ग काढणार आहे, सकारात्मक मार्ग काढणार आहे.
कशासाठी बसलेस इथं?
माझ्या मुलाला बरं नाही, कमर दुखते, मग त्याचा हजर येऊ नका, हजर करून घ्या. आज वर्ष झाला, वर्षभर काय खायचा? दोन मुलं, मी आता ताकद आहे का म्हणा कष्ट करायची? त्याला औषध करू का म्हणा करू? तर मी जास्त खमतोय हो त्याने. हां, त्याला हजर करून घ्या, बाहेर घालवू नका. येताना गाडी गा गाडीला खड्डा आहे, हे आहे, ते आहे, तो कसा येणार? म्हणून म्हाडमध्ये ठेवा त्याला. अगदी विनंती करतो तुम्हाला सगळ्यांना.
माझा दोन हजार बाराला ॲक्सिडेंट झाला होता ऑन ड्युटी. एस टीमध्ये मी मेकॅनिकल होतो. पनवेलला ब्रेकडाऊनला जायत होतो. ब्रेकडाऊनला जात असताना वीरला ॲक्सिडेंट झाला. त्या वीरला ॲक्सिडेंट जाताना डोक्याला मार लागला, कान कट झालं आणि इथं डोपराला फटका बसला. स शेजारी जो बसला होता त्याचे तीन फ्रॅक्चर झाले. आता ह्या सहा बारा दोन हजार बावीसला मी चालायचं बंद झालो. चालायचं बंद झाल्यानंतर तेव्हा पण कामावरच होतो. सहा तारखेला पण मी कामावरच होतो. संध्याकाळी घरी गेलो, पॅन्टसुद्धा काढता येत नव्हती. दुसऱ्या दिवशी रानडीकडे गेलो. रानडीने सांगितलं तुम्ही एक्सरा काढा. मग एक्सरा काढल्यानंतर तो बोलला थोडा प्रॉब्लेम आहे, ह्या गोळ्या घ्या आणि पाच दिवसांनी एम आर आय करा. तर डॉक्टरना पण माहिती नाही मला काय झालं आहे आणि मला पण माहिती नाही मला काय झालं आहे. चालता येत नव्हतं. झालं, पाच दिवसांनी एम आर आय केलं. एम आर आय केल्यानंतर त्यांनी सांगितलं तुम्हाला कोरोना झाला होता? मी बोललो नाही, मला दोन हजार बाराला ॲक्सिडेंट झाला होता, इथं फटका बसला. पण तुमच्या नसाच बंद आहेत, हिप बॉन हा तिसरा स्टेजला, हा दुसऱ्या स्टेजला. नंतर डॉक्टर रानडे बोलले तुम्हाला दोन महिन्यात ऑपरेशन करायला लागेल, एक अडीच लाखाचं आहे, एक तीन लाखाचं आहे. नंतर मी दोन तीन डॉक्टरांकडून चर्चा केली. सुबोध मेहता आपले म्हाडवाले ठाण्याला असतात ते, ते बोलले तुम्ही सहा महिने गोळ्या घ्या, सध्या ऑपरेशन करू नका, जर दुखला तर ऑपरेशन करा. मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं होतं, मी बोललो मग सहा महिने मला रजा, हो बोलते रजा घ्यायला लागेल. आणि साहेब बोललो मी मेकॅनिकल आहे, तो ते तुम्ही लाईट काम करायचं, टॉयलेटला कमोड, चालायचं नाही, जिना चढायचं नाही, धावायचं नाही, सगळं बंद. ह्या परिस्थितीत मग एस टीला मी अर्ज दिलं का मला लाईट काम मिळावं म्हणून. माझा ऑन ड्युटी ॲक्सिडेंट झाल्यामुळे माझा हा अपंग तुमच्यामुळे आलेला आहे.
मग ह्याने काय पत्रव्यवहार केला, अशी तरतूद नाही, बाकीच्यांसाठी तरतूद आहे पण माझ्यासाठी तरतूद नाही, कारण मी ऑन ड्युटी ॲक्सिडेंट झाला म्हणून. का गेल्या वेळी एक माणूस इथं डिझेल पंपावर होता, माझा हस हस्ताक्षर चांगला आहे, मी त्यांना सांगितलं, विनवणी केली, वर्ष झाला, आज वर्ष झाला पगार नाही माझ्याकडं, कसा कुटुंब चालवणार, डोक्यावर कर्ज झालं आहे, रोज एखादा बायकोचा दागिना ठेवतो आणि घर कुटुंब चालवतो आहे. आणि आता ह्यांनी शिपाई पदासाठी माझी बदली पेनला केली. आता तुम्ही सांगा, ह्या पायाला सूज आले, कसा अपडाऊन करणार पेन ते महाड? एवढे वर्षभर झाले तेव्हा हा आईने माझ्यासाठी हे केलं, मला मुलांना न्याय भेटण्यासाठी उपोषणाला बसली.
मध्यंतरी मागच्या झालेल्या जुलैच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आपला हा संपूर्ण गाळ काढण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या मार्फत, युती सरकारच्या मार्फत दोन कोटी पंच्याहत्तर लाखाची ही तरतूद करण्यात आली. बजेटला टोकन तरतूद झाली, परंतु त्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली. आणि पहिला प्रश्न निधीचा जो प्रश्न होता तो मार्गी लागला. दुसरा दुसरी अडचण जी होती ती मागाशी म्हटल्याप्रमाणे सी आर झेडची अडचण होती. M C Z M A C R झेडच्या परवानगी मिळण्या मिळवण्यासाठी ही कमिटी मुंबईच्या ठिकाणी बसते. केंद्रशासित ही कमिटी आहे, त्याच्यावरती अधिकारी हे केंद्र आणि राज्य शासन मिळून एकत्र नियुक्त करत असतात. पर्यावरण सचिवांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होते आणि ही परवानगी मिळवण्यासाठी अनेक महिन्यांपासूनचे माझे प्रयत्न चालू होते. अगदी सी आर झेडचे नकाशे चेन्नईपासून मिळवण्यापासून आपण त्याच्यामध्ये काम केलं. आणि आज सांगायला आज आनंद होतोय की एम सी झेड एम एची आपल्या जगबुडीचा गाळ काढण्यासाठीची शेवटची जी परवानगी बाकी होती ती परवानगी आपल्याला मिळालेली आहे. पुढच्या काही दिवसातच, अगदी चार पाच दिवसाच्या आतच ह्या मीटिंगचे मिनिट्स हे बाहेर पडतील. ऑनलाईन ते जाहीर केले जातात, डिक्लेअर केले जातात. मीटिंगचे मिनिट्स झाल्याच्या नंतर लगेचच आपण जगबुडीचा गाळ काढण्यासाठी आपण सुरुवात करणार आहोत.
किंवा जिल्हा परिषदने शाळा तुमची आहे म्हणून तुमची जर आमच्याकडे हस्तांतरण केलं असताना मी तुम्हाला सांगतो, दहा दिवसात शाळा मंजूर केली असती.
नगरपंचायत आमच्या बरोबर केलेली नाही ना.
नगरपंचायतमध्ये हस्तांतरण केलं दहा दिवसात. आता या ठिकाणी आता त्या ठिकाणी लाख दीड कोटी दीड दोन कोटीची कामं चालू आहेत वार्डमध्ये, त्या दोन नगरसेवक आहेत, पण आपण खर्च करू शकत नाही कारण शाळा तुमच्या ताब्यात आहेत ना. पण लोकांकडे जर असे किती दिवस ग्रामस्थांना जमा करून हे करायचं, हे बेत घाला, ते माकडा टाकल्यानंतर कौल घाला, किती दिवस करायचं?
ह्याच्यानंतर शाळेचे ना जरा जरासं कुठे कोपरे कोपरे गेले ते दुरुस्ती झाले, पण आपली शाळा अजून करूक नाही. असा सावंतवाडी शाळेत
हो,
हिशोब करा ना तुम्ही.
जरासा कोपरो गेलो ताका निधी हाडून दिल्याने.
सगळ्यांच्या आंबेलीची
सत्तावीस जून एकोणीसशे
कसंही
सर्व सर्व शाळांचे डाग
चौऱ्याण्णवची शाळा आहे, चौऱ्याण्णव पासून हे दोन
कसं इथे
गेलेली आहे.
हजार चोवीस
दोन रूम घेतले सर, आठ लाखाला दोन रूम घेतले, आम्ही एकाला रूमासाठी आम्ही हे करतोय.
आणि आंबेलीची पण दोन कौलं गेलेली त्यांची.
ठीक आहे, चालेल, बघू आता मी काय बघतो जरा, माहिती घेतो.
जिल्हा परिषदने किती मग तुम्ही कशी ना विचारा ना, कशी ना मी काल पण फोन लावला, प्रत्येक वेळा तुम्ही ते हे करा, काय आमच्याकडनं होणार नाही, तुम्ही तुमच्या लेवलला बघा, होणार नाही तर मला शाळेवर भेट पण देऊ नये.
Thank you. नाही नाही नाही.
फूड कोर्ट आमचे एक्चुली आमच्या ऑनरेबल प्रायम मिनिस्टर नरेंद्र मोदीन अख्ख्या इंडियेभर जे स्ट्रीट फूड वेंडर आहा तांकां एक जाग्याचेर हाडपा खातीर हो फूड कोर्टाची मोहीम चलयली आनी तितून आमकां गोंयान दोन हें केलेले, आयडेंटिफाय केलेले, एक वाळपय आनी एक वास्को. हांव thanks म्हणटा आमचे गोंय राज्याचे हेल्थ मिनिस्टर आनी आमचे यू डी मिनिस्टर बाब विश्वजीत राणे सर, तेणी आमकां हें एक दिलें, ऑपोर्चुनिटी दिली कित्याक आमचो एक स्ट्रीट फूड हांगा जावचो म्हणून. आनी आमचे स्ट्रीट फूड जावचो म्हणजे आमचे कडेन सद्याक हांगा जाग्याचें तुमकां खबर आहा, हांगा जागे मेळपाक मुश्कील. आमी ऑलरेडी एक केल्लो, डिसायड केल्लो आमचे रेल्वे स्टेशनाचेर फुटपाथीचेर, पूण ते मागीर फुटपाथीचेर आनीक हें जातलें म्हणून प्रॉब्लम जातलो म्हणून आमी एक आमची वेकंट प्लेस आसलेली थंय ग्रावंडा आमच्या गार्डना कडेन सायडीक, थंय आमी एवरी इयर जायंट व्हील लायताले पयलीं, दोन तीन वर्सां पयलीं, तें बंद जालेलें. आनी थंयसर तुमकां आतां खबर आहा तो प्लेस सारको कसो जाल्लो आसा. ऑलरेडी पयलींच्या लास्ट लास्ट विकानूच आमच्या एक रिपोर्टरान तेचेर बायट दिल्लेली, ते कंडिशन थंय व्हेरी बॅड आसा म्हणून. पूण खंय तरी एक आमी एक टेंपररी शेड म्हणून, एक टेंपररी फूड कोर्ट म्हणून आमी ती जागा आमी थंयसर हें केल्या, आयडेंटिफाय केल्या. आनी एक ते एक बरी गजाल बाबा, थंयसर लोक भोंवता, भुरगीं येता, खेळपाक येताली. लायक बॉम्बे जावं बेळगांव जावं, गार्डनानूच आसता ते एक एकदां फूड कोर्ट, थंयसरूच खेळ्ळे, थंयसरूच खाल्ले आनी येयले. आमी एक्चुली गोंयकार जे आमचे गोंयकार जे आमचे आसता तांकां एक खंय तरी सद्याक तुमी म्हणटा हे बिजनस करपाक कांय ऑपोर्चुनिटी ना म्हणून तेंच्यांनी थंयसर कोणूय रस्त्यार बसता ताका एक थंयसर एक जागो मेळचो म्हणून एक आमचो हें आसलेलो. आनी आमी ऑलरेडी तेजे मुन्सिपलाक आमी ऑलरेडी हें घेतलेलें आहा, रेजोल्युशन घेतलेलें आहा.
बरें, थोड्या लोकांचें म्हणणें आहा की खंय तरी तुमी ग्रावंडाचेर हायकोर्टाची, सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहा, यूज करूं शकना तरी तुमचे.
न्हू पळय लोकां, हांव तुमकां लास्ट टायम हांव आतां पांच वर्सां सांगता, लोक कोण कांयच म्हणना, लोक व्हेरी हॅपी आहा. आमी जे कितें कार्य करतात लोक आहा. हे आमचे एक चार पांच जाण आसता तांकां सगळ्याक प्रॉब्लम आसता. तूं हांगासून फ्लायओवर येयलो तो प्रॉब्लम, बोर्ड हाडून थंय दवरली, बोर्ड हाडली जाल्यार थंय प्रॉब्लम, हें हें हाडलें जाल्यार आनीक प्रॉब्लम. हे सगळे प्रॉब्लम क्रिएट करता हो आतांचो हो नेवी टॅक्नोलॉजी, हो मोबायल. मोबायल ऑन केलो, उलयले आनी सोडले त्या ग्रुपात. हेंच काम चल्लेलें आहा. आमकां जाय कितें वास्को खातीर कितें करपाक जाय आनी आमी जाणा कितें करपाक जाय. आमकां निवडल्या लोकांनी न्हू, आमकां लोकांनी निवडून हांगा बसयल्या. आमी बेश्टे मोबायलाचेर येवन उलोवन आमी कावन्सिलर जावंक ना. कावन्सिलर जावपाक तुका इलेक्शन करपाक पडटा, इलेक्शन तुका वोटींग पडपाक, तेन्ना तूं निवडटा. आमकां तशें नाका आनी आमी तशें करपाय ना. बाबा जेन्ना आमी पडटले पासून जाल्यार आमी अशें कोणाचेर आरोप करचे ना. आमकां दिसलें बाबा तो आरोप ताका फुडल्या पांच वर्सां दाखोवया कितें तें. तेणी जर वायट आमी कितें वायट केलां जाल्यार आमकां लोक दाखयतले, आमकां घरान बसयतले. आमी कितें करपाक गेले तें वास्को खातीर. आमी जाणा तीस वर्सां कितले वास्को हे जे कोण उलयता हे सगळे पार्टी भोंवन येयलेले मनीस.
एक पार्टी खंयचे हेचेर आहा ते खंयचे सगळे पार्टी बोलता. जेन्ना तेंचे कडेन जायना काय तेन्ना उलयता ते, कित्याक ते बरें जावपा जाय, पार्ट जावपा जाय. कळ्ळें न्हू? ही ऑब्जेक्शन आहा. आमी रावले बरें करपाक रावले, लोकूय बरे हॅपी आहा आनी लोकांक दिसता जर आमी वायट कितें करता, बरें कितें करना, आमकां घरा बसयतले. आमकां काय ना, आमकां सगळ्यांक घेवन वचपा जाय. आमी पंचवीसूय कावन्सिलर एक आहा आनी आमी पंचवीसूय कावन्सिलर एकामेकाक उलोवन आमी सगळें कितें करता. वास्कोचें बरें जावपा जाय, उदरगत जावपा जाय म्हणून हे सगळे प्रकल्प येवपाचे आहा तेन्ना बरे भशेन येतले आनी लोकांनी आमचो सपोर्ट करपाचो.
कित्याक म्हणून हांगा येयलात?
पळय, पयलीं सुवात तुमकां हांव thanks म्हणटा, तुमी आयला आनी म्हाजे रिपोर्ट कवरेज करता. आनी आयज तुमी बी जाणा आनी सगळे जाणा की वास्कोन आमचे दोन चिल्ड्रन पार्क आसले. One is children park आनी one is totally garden with the greenery. आयज एक गार्डन आमी धाकटेपणान पळयता, आमचे धाकटेपणान आमी हिंगा खेळटाले, टायम वेस्ट करताले, सगळे बरें जाताले. म्हणल्यार एक दोन वस्तू आमचे कडेन आसले वास्कोन. वास्को तर अशें काबार जाला सगळे सायडीन. एक एम पी टी काबार करपाक लागला, एक जिंदाल काबार करपाक लागला आनी एक एक काबार. आतां कितें उरलां पळय ते भुरग्यांक कितें खेळपाची वस्तू, आयज आमचे पॉलिटिशियन काबार करपाक लागला, आमची मुन्सिपालिटी करपाक लागला. कितें आयज हिंगा कारण येवपाचें कारण कितें आसा की आयज हिंगा एक स्ट्रक्चर बांदपाक लागला आनी that is, I heard that is a food court. Food court हिंगा ते स्ट्रक्चर कशें बांदता, it is a open space आनी it is a play ground of the children park children park. आनी हायकोर्टाचे ऑर्डर आसा, ऑर्डर आसा की any open space or garden cannot be utilise. म्हाजे कडेन हायकोर्टाची ऑर्डर आसा आनी जज सोनकान इम्प्लिमेंट केला. आनी मुन्सिपालिटी आनी एनी ऑथॉरिटी ऑर्डर दिला की any open space of the private property also municipality have right, any department had to encroach that and utilize for the open space and the for the public. आयज आमचे पब्लीक प्रॉपर्टीचे हेंच्यांनी फूड कोर्ट घालपाक लागला. अरे, फूड कोर्ट घाला तुमी, आमकां प्रॉब्लम ना. आयज मुन्सिपालिटीचे कितले प्लेस वेकंट पडलेला, ते सिग्नेचर प्रोजेक्ट आयज कितले दीस, कितले वर्सां जाले, बारा वर्सां जाले, ते थिंगा व्हरा मरे, शिफ्ट करा मरे. मुन्सिपालिटी गार्डनां कित्याक, पब्लिकाचे प्लेसीन कित्याक, भुरगे खेळटा थिंगा कित्याक, कित्याक ऑबस्ट्रक्शन?
सिद्धिविनायक महागणपती देवता माझ्या या ठिकाणच्या शाळेतील वर्गातील मुलाबाळ एकत्र येऊन दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी वर्ग अथर्वशीर्ष पठण करून त्याप्रमाणे या ठिकाणी इतर समाजाचे लोक या ठिकाणी मोदकांचा नैवेद्य अर्पण करतात. त्याप्रमाणे तुझ्या समोर त्यांनी केलेला आहे, मान्य करून घ्या. सर्व प्रकारे कल्याण करा. काही चूक अपराध झाला तर क्षमा करा.
अवैध धंद्याबाबत मटका, जुगार, गुटखा, गावठी दारू, चरस, गांजा या अवैध धंद्याबाबत आम्ही वरिष्ठ पोलीस अधिकारी डी वाय एस पी माईनकर साहेब यांच्याशी चर्चा झाली. गेल्या चार दिवसापूर्वी आम्ही मोर्चा काढणार म्हणून त्याचं पत्र प्रांत अधिकाऱ्यांनी दिलं. प्रांत अधिकाऱ्यांनी मनाई आदेश असताना असल्याकारणानं आम्हाला ती प परवानगी नाकारली आणि मग डी वाय एस पी माईनकर साहेबांनी सांगितलं की तुम्ही खेडमध्ये माझ्या कार्यालयात या आणि तिथं बसून तुमचं निवेदन आणि मुद्देसुद्धा आपण चर्चा करू. आज अवैध धंद्याच्या बाबतचं जेव्हा खेड भरणानाका येथील मटक्या धंद्यावरती जो परवाचा प्रकार झाला त्या प्रकारामध्ये आम्ही लोक त्याच्यामध्ये आणि पत्रकार जो बारक्या लोहार जो त्याच्यामध्ये अनैतिक धंदा त्याच्यामध्ये अवैध धंदा क्लब चालवतोय, यापूर्वी त्या बारक्या लोहारने पत्रकारांना जाळून टाकेन, पत्रकारांना ठार मारेन, पत्रकारांना मारलं, पत्रकारांना गाडीवरून उडवून देण्याचा प्रकार केला, त्यांच्या डोक्यात हेल्मेट घातल्या, काय काय करण्याचा प्रकार केला, त्याला नोटीस देण्याचं काम फक्त झालं. पण हे होत असताना दोन दिवसापूर्वी त्याच क्लबमध्ये बारक्या लोहारच्या एक तिथे इसम जुगार खेळायला गेला असताना तिथं हरला, तो त्याच्या शाळेची फी भरण्याचा मुलाची घेण्याची तो दुप्पट पैसे करायला गेला, ती सुद्धा त्याची चूकच आहे. आम्ही त्यालाही त्याचं समर्थन करणार नाही, त्याला उलट आम्ही त्याला आम्ही दो तर थोडंसं आमच्या पद्धतीने त्याला त्याला थोडंसं दणकवलं, त्याला थोडं फटकावलं. आणि मग त्याच्याच सांगताना त्याने सांगायला लागला, मी पन्नास हजार रुपये जुगार हरल्यानंतर माझ्यावरती प्रचंड मला मारहाण केली, धक्काबुक्की केली, मला माझ्या बरगड्या मोडल्यात, तोंडातनं रक्त हे पण त्याला मारलं आणि जीवे मारेन म्हणून त्याला धमकी त्या क्लबच्या मालक बारक्या लोहार आणि त्याच्या साथीदारांनी दिली. आणि तो ओरडत रडत आमच्याकडे आल्यानंतर आम्ही खेड पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी त्याच्यामध्ये जी तक्रार लिहून घ्यायला पाहिजे होती की ज्या पद्धतीनं त्याला जी ट्रीटमेंट द्यायची होती त्याच्याऐवजी क्लब माझा अर्धा पार्टनर मीच आहे अशा भूमिकेत तिथले पोलीस निरीक्षक भोयर होते. आणि म्हणून हे जर असं असेल ना, आमचा सर्वसामान्य गरीब माणूस तिथं जर तिथं मार खातोय, तोंडातनं रक्त येऊन रक्तबंबाळ होतोय, आणि म्हणून माझी गाडी मी आमच्या शिवसेना कार्यकर्त्यांच्या सगळ्यांना घेऊन कोण एवढा हा मटका अटके आकडावाला एवढी त्याचं धा एवढं धाडस होतंय कसं, आणि म्हणून मी स्वतः गेल्यानंतर त्या क्लबमध्ये त्याच्या बारमध्ये घुसलो माझ्या शिवसैनिकांना घेऊन.
आणि घुसल्यानंतर त्याच्यामध्ये तो पळाला आणि पळाल्यानंतर तिथं ते जवळजवळ वीस पंचवीस कॉम्प्युटर, सगळं जुगाराचं सगळं साहित्य, ह्याचे आमचे कार्यकर्ते आणि पत्रकार व्हिडिओ शूटिंग करतात. ते व्हिडिओ शूटिंग करत असताना तिथं ह्या ठिकाणी पोलिसाचा पारा चढला अधिक नितीन भोईर यांचा, आणि त्यांना तिथं सगळ्यांना शिव्या घालायला, वाईट बोलायला सुरुवात केली. आम्ही त्याला सांगितलं, तू आम्ही आम्ही त्याच्यामध्ये काय त्याचा कुठला माल नेत नाही किंवा आम्ही शासकीय कार्यक्रम करत असताना आम्ही कुठल्या पोलिसाला तिथं हाडतूड करत नाही, आणि म्हणून तू जर एखादा त्या जुगारवाल्याचा, आकडेवाल्याचा, मटकावाल्याचा पार्टनर असल्या सगळं करत असेल, आणि म्हणून आम्हाला सगळ्याला बाहेर काढल्यानंतर लोक प्रचंड त्याच्यामध्ये नागरिक त्रस्त चिडले आणि लोकांनी त्याचा गोंधळ सुरू केला. आणि मग त्याला वाटलं की आमच्या शासकीय कामात हा अडथळा आणला. कोणी कुठल्या एखाद्या वाईट कृत्याचं व्हिडिओ शूटिंग करणं हे सुप्रीम कोर्टानं त्यांना निर्णय दिला, शूटिंग करता येते. आणि मग आम्ही तेवढंच काम करत होतो, आम्ही कुठल्याही पोलिसाला शिवीगाळ केलं नाही. आणि म्हणून माझ्यावरती पोलीस अधिकारी धावून येऊन माझे एक एकशे शहाऐंशी वन एटी सिक्स याच्यामध्ये लावतो, कायद्याचा अडथळा का, का, कायदा का पोलिसांच्या कामात अडथळा निर्माण केला. आम्ही काय अडथळा निर्माण केला? याला चोर पकडून आम्ही आजही आमच्याकडे व्हिडिओ आहेत की किती दारू धंदेवाल्यांचे मोठमोठ्या पद्धतीने टाक्या विक्या सगळं आजही राजरोज चालू आहे. ह्या पोलीस अधिकाऱ्यांना जवळजवळ पन्नास लाख रुपयाचा हप्ता खेड पोलीस स्टेशनमध्ये होतो आणि म्हणून या गुन्हेगारांची मिजास वाढली. आताही मला गुन्हेगारांच्या वतीनं ज्यांचे धंदे बंद झाले त्यांच्याकडून त्याच्यामध्ये चर्चेत हे होतं आहे की भाऊला संजय कदम याला इलेक्शनच्या आधी आम्ही संपू, माझा जीव जायचा असेल तर जायला जुगारड्यावाल्यांकडे, त्यांना पाठीशी घालणारे पोलीस प्रशासन आहे. मग मी जेव्हा मरेन तेव्हा पोलीस स्टेशनला येतील लोक, सांगून कारवाई करत असेल, माझा जीव गेल्यानंतर कारवाई करणार असतील काय, तर जेवढे जेवढे कोण कोण अशा पण करते, कोण पाठीशी घालते ते कुठल्या अधिकाऱ्याला सोडणार नाहीत. पण जे कोण मला धमकी देतात त्याची कोणाची माय वेल असेल इकडे या, मी या त्याचा हिशेब करायला मी सक्षम आहे, माझे सगळे शिवसैनिक माझे सक्षम आहेत. आणि म्हणून त्यांनी बाहेर पडावं, कोण हे करून आम्हाला चॅलेंज करतो, घरातनं बसून कोण माझ्या पाठशी भाई आहे, मी कोण मी घ्यायचा गेम करणार आहे, तुझे भाई बी सगळे गेम करणारे ते ठेव, माझा गेम होईल ते वय बघीन. आणि म्हणजे सरकार सगळं आंधळ झालेलं आहे, अधिकारी त्याच्यामध्ये प्रचंड वेगळ्या पद्धतीने हे करतात. काही माईनकर सारखे अधिकारी जे आता आले, वरिष्ठ अधिकारी आलेत, आणि म्हणून आम्ही त्यांना निवेदन देताना त्यांनी आम्हाला शब्द दिलाय ह्याच्यात सुधारणा होईल आणि खेडवाल्यांना न्याय मिळेल.
एकच झाली असते ना.
अवैध धंदे चालवणाऱ्यांच्या बाबत त्या ज्या धमक्या आणि त्यांच्याबाबत ते काही जे षडयंत्र चालू आहे त्याच्याबाबतचं आम्ही त्यांच्या पाठीशी घालणारे जे कोण कोण आहेत त्यांचं ह्यापूर्वीचा त्यांचा इतिहास आणि ह्यापूर्वी केलेलं त्यांनी हे, आणि म्हणून त्यांना वाटते कदाचित संजय कदमचा जीव घेतला म्हणजे हे सगळं संपेल, आणि म्हणून त्याच्याबाबतचं निवेदन आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीनं आम्ही आता या ठिकाणी पोलिसांना निवेदन देणार आहोत.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.